श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या Shravanamrut चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमत दासबोध या ग्रंथामधील दशक आठवा यामधील समास नववा सिद्धलक्षण याविषयीचे निरूपण श्रवण करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण दशक आठवा यामधील समास आठवा आत्मदर्शन नाम याविषयीचे विवेचन श्रवण केले. श्रोते हो, तुम्हाला जर आपल्या चॅनलवरील व्हिडिओ श्रवण करायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. समर्थ रामदास स्वामी सिद्धलक्षण या समासामध्ये सिद्ध पुरुषांची लक्षणे, त्याचप्रमाणे साधूंची लक्षणे इत्यादींचे निरूपण अतिशय सुंदर अशा पद्धतीने करतात. चला तर मग श्रवण करूयात सिद्धलक्षण. रात्रंदिवस आत्मस्वरूपाचे ध्यान व चिंतन केल्याने साधकाचे मन त्या स्वरूपाने आत बाहेर भरून जाते. अत्यंत सूक्ष्म आत्मस्वरूपाच्या अनुसंधानात सदैव गुंतलेले मन आपोआपच अत्यंत सूक्ष्म बनते. काही कालाने त्यामध्ये आमूलाग्र बदल घडून ते उन्मन होते. उन्मनीमध्ये ज्ञाता व ज्ञेय, मी व तू किंवा देव व भक्त हा द्वैतभाव उरत नाही. मग विश्वामध्ये द्वैतभेद किंवा दृश्य वस्तूंचा पसारा डोळ्यापुढे दिसत असून सुद्धा त्यामध्ये आत्मस्वरूपच दिसते. नवे नव्हे तर ते त्यामध्ये अनुभवायास येते. याचाच अर्थ असा होतो की साधकाचे अज्ञान नाहीसे होते व तो बसल्या जागीच ब्रह्मस्वरूप होतो. म्हणून देहबुद्धीचा नाश, आत्मज्ञान, परमात्म स्वरूपाचे ज्ञान, सर्व भूतमात्रांमध्ये आपणच आत्मरूपाने भरून आहोत असा अनुभव आहे. या सर्वाचा सारांश म्हणजे सर्व भूतमात्रांच्या ठिकाणी एकच एक आत्मा समत्वाने वावरत असतो. अशा प्रत्यक्ष अनुभवावर कायम आरूढ होणारा पुरुष खरा सिद्ध पुरुष होय. आणि त्याचीच लक्षणे या समासामध्ये वर्णन केलेली आहेत. खरे सांगायचे तर सिद्धांचे सिद्धपण त्यांच्या निर्दोष, निर्मम, निस्वार्थ, निष्काम, निर्मल, सम आणि अत्यंत पवित्र अशा अंतरंगात असते. ही अवस्था इतकी खाजगी व सूक्ष्म असते की शब्दाने ती सांगता येत नाही. सर्व चराचरांमध्ये आत्मस्वरूपाने मीच भरून आहे अशा अवस्थेत दुसरा हा शिल्लक उरतच नाही. दुसरा म्हटलं की द्वैत येते व ती अवस्था तशी राहतच नाही. इतकेच नव्हे तर मला ही अवस्था आली असे देखील म्हणता येत नाही.
बृहदारण्यक उपनिषदांमध्ये याज्ञवल्क्याने सिद्धावस्थेचे वर्णन केलेले आहे. त्यामध्ये सांगतात की द्रष्टा व दृश्य हे द्वैत होते तोपर्यंत द्रष्टा दृश्याला पाहत होता, हुंगत होता, ऐकत होता आणि ओळखतही होता. पण जेव्हा सर्व आत्ममय झाले तेव्हा कोण कोणास पाहणार आणि कोण कोणास हुंगणार, कोण कोणास ऐकणार आणि ओळखणार? जो स्वतःच स्वतःला जाणतो त्याला जाणणारा आणखी कोण आहे? अमर जीवन हे असे आहे. अंतर्यामी स्वरूपाशी समरस असून बाहेर साधकाप्रमाणे वर्तन करणारा तो सिद्ध होय. आपण स्वतः उत्तम साधक बनल्या वाचून सिद्धांची अवस्था बरोबर ध्यानात येणे कठीण आहे. सिद्ध पुरुषांची लक्षणे सांगताना समर्थ रामदास स्वामी सांगतात की वास्तविक अंतर्यामी स्वस्वरूपाकार होणे हे मुख्य सिद्ध लक्षण होय. पण साधकांना कल्पना यावी यासाठी काही लक्षणे पुढीलप्रमाणे. जो आत्मस्वरूप असतो तो सिद्ध होय. सिद्ध आणि आत्मस्वरूप यांमध्ये किंचितही वेगळेपण असत नाही. जो स्वस्वरूपाकार होऊन राहतो त्याला सिद्ध असे म्हणतात. आत्मस्वरूप स्वतः सिद्ध आहे, त्याच्याशी तदाकार झालेल्या पुरुषालाच सिद्ध पुरुष म्हणणे शोभते. आत्मस्वरूप स्वतः सिद्ध आहे ही गोष्ट वेदशास्त्रांमध्येही प्रसिद्ध आहे. ते स्वरूप जो बनतो त्यालाच सिद्ध म्हणावे, इतरांना सिद्ध शब्द लावता येत नाही. सिद्धाला देहाच्या अवस्थेवरून ओळखायचे नसते. संदेहरहित साधन, सदैव स्वस्वरूपानुसंधान आणि आतबाहेर समाधान ही तीन सिद्ध बनलेल्या पुरुषांची लक्षणे आहेत. सदा सर्व काळ आत्मस्वरूपाशी मनाने चिटकून राहणे हे साधूचे प्रधान लक्षण आहे. तो देहाने लोकांमध्ये दिसला तरी मनाने तो लोकांवरून निराळा असतो. आत्मस्वरूपाच्या दर्शनात राहिल्याने त्याला प्रपंचाची काळजी मुळीच लागत नाही. मग त्याला स्वरूप वर्णनाची गोडी उत्पन्न होते. वास्तविक हे साधकाचे लक्षण आहे, पण ते सिद्धाच्या अंगी आढळते हे योग्यच आहे, कारण साधकपणातूनच सिद्धावस्था प्राप्त होत असते. म्हणूनच बाहेर दिसायला जो साधक दिसतो पण अंतर्यामी मात्र आत्मस्वरूपाशी तदाकार झालेला असतो तो सिद्ध होय. आणि म्हणूनच शहाण्या माणसांनी सिद्ध पुरुषाची हे लक्षणे समजून घ्यावी. अत्यंत निसंशयपणाने साधन करणे हे सिद्धाचे लक्षण आहे. कधीही भंग न पावणारे असे आतील व बाहेरील समाधान त्याच्यापाशी असते. ज्याच्या मनाची स्थिती अत्यंत निश्चल झाली त्याचे मन कधी अस्वस्थ होत नाही. आपली वृत्ती एकदा स्वस्वरूपाला चिकटली की मग ती स्वरूपाकारच होऊन जाते.
मग तो देहाने हालचाल करत असला तरी अंतर्यामी स्थिर असतो. चंचल दिसूनही निश्चल राहतो. अंतर्यामी त्याची वृत्ती अत्यंत निश्चल असते. देह मात्र चंचलपणे हालचाल करत असतो. स्वस्वरूपामध्ये विलीन होऊन जो स्वरूपाकारच झाला तो देहाने एका ठिकाणी पडून राहिला काय किंवा उठून दुसरीकडे पळाला काय, देहाच्या दोन्ही अवस्थांमध्ये अंतर्यामी तो अत्यंत स्थिर राहतो. सिद्धावस्था प्राप्त होण्यास मुख्य कारण आतील अवस्था असते. अंतर्यामी वृत्तिरहित अवस्था असायला पाहिजे. ज्याची वृत्ती भगवंताकडे लागली तोच साधू होय. बाहेरून कसेही असले तरी चालेल, देहाची अवस्था कशीही असली तरी हरकत नाही, पण अंतरंग अथवा मन हे आत्मस्वरूपाला चिकटलेले असावे. मग त्याच्या अंगी सिद्ध लक्षण आपोआपच प्रकट होऊ लागतात. एखादा माणूस सहज योगायोगाने राज्यावर आला तर त्यास राज्याचे ऐश्वर प्राप्त होते. त्याचप्रमाणे ज्याला स्वस्वरूपाबद्दल आपलेपणा उत्पन्न झाला, ज्याला त्याची अभिरुची निर्माण झाली, त्याच्या अंगी सिद्ध लक्षणे ही आपोआपच येतात. एरवी सिद्ध लक्षणांचा कितीही अभ्यास केला तरी ती अंगी येत नाहीत. म्हणून स्वस्वरूपासी तदाकार व्हावे व स्वस्वरूपच बनून राहावे. आपली वृत्ती निर्गुण स्वरूपाच्या ठिकाणी राहणे ही परमार्थाच्या साधनाची पराकाष्ठा समजावी. वृत्ती त्रिगुणातीत परमात्म स्वरूपात राहणे ही साधनाभ्यासाची सर्वोत्तम पायरी आहे. संत संगतीमध्ये राहून सतत श्रवण आणि मनन केले असता ही अवस्था प्राप्त होते. अशा प्रकारे अतिशय उत्तम अशी सिद्ध पुरुषाची लक्षणे समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला सांगितलेली आहेत. यापुढे आपण साधूंची लक्षणे कोणती याविषयीचे निरूपण श्रवण करणार आहोत. साधूंची समग्र लक्षणे पाहायची झालीच तर पशुपणा आणि माणूसपणा दोन्ही निर्मूल झाल्याने साधूचे मन एका निराळ्या पातळीवर वावरत असते. पण कोणीही साधू पशुपणा व माणूसपणा नाहीसे करण्याच्या नादी न लागता तो आपली वृत्ती स्वरूपाकार करण्याचा अहोरात्र अभ्यास करत असतो. ज्याच्या कल्पनेमध्ये केवळ स्वस्वरूप भरून राहते तेथे कोणतीही इच्छा किंवा कामना उरू शकत नाही आणि म्हणूनच साधूला कोणतीही कामना नसते, तो अगदी निष्काम असतो. एखादी वस्तू किंवा एखादा भोग मिळावा अशी कल्पना केली आणि ती वस्तू किंवा तो भोग हा हातचा गेला तर मनुष्याला मात्र क्रोध येतो. परंतु स्वस्वरूप हा साधूचा अक्षय ठेवा असतो, तो कधीच हातचा जात नाही. म्हणून साधू हा अत्यंत क्रोधरहित असतो. सगळे दृश्य नाशवंत पदार्थ बाजूस करून शाश्वत असे स्वस्वरूप साधू जाणतात.
आणि त्या स्वस्वरूपाचे साक्षात दर्शन करून घेतात. त्या दर्शनाने आत्मरूप मी सर्व ठिकाणी व्यापून आहे असा त्यांचा अनुभव असतो. अर्थात माझ्याशिवाय जगात दुसरे कोणी नाही या भूमिकेवरती साधू राहतात. माझ्या वाचून दुसरा कोणी नाही, मग रागवायचे कोणावर असा प्रश्न येतो. म्हणून भूतमात्रांशी वागताना साधू पुरुष अत्यंत क्रोधरहित वर्तन करतात. साधू स्वस्वरूपाच्या आनंदांमध्ये तल्लीन असतात. त्यामुळे दुसऱ्यावर अरेरावी करण्यास त्यांना सवडच नसते. या कारणाने साधूच्या जीवनात वादविवादाला मुळीच स्थान मिळत नाही. स्वस्वरूप विकाररहित असते. साधू स्वरूपाकार असतो म्हणून तो देखील विकाररहित असतो. विकारापासून मुक्त असल्याने साधू कोणालाही तुच्छ करत नाही. सर्व ठिकाणी आपणच आपण असल्याने मत्सर करणे शक्य नसते. साधू हे सहजपणे ब्रह्मस्वरूप असतात, म्हणून तो कधीही कोणाचा मत्सर करत नाही. मदमत्सराचे वेडेपण साधूच्या अंगी नसते. साधू स्वरूपाकार झालेला असतो. स्वस्वरूप सर्वव्यापी आणि स्वयंभू असते. तेथे दोनपणाला वावच नाही. दुसरा कोणी असेल तर दंभ दाखवता येतो. जेथे दुसरा नाहीच तेथे दंभ असूच शकत नाही. म्हणून साधूच्या अंगी दंभ असत नाही. हे दृश्य स्वरूपाच्या आड येते. दृश्याचा सगळा विस्तार समूळ नाहीसा करूनच साधू स्वरूपाकार होतो. त्याच्यापाशी प्रपंच उरत नाही, म्हणून साधू निष्प्रपंच असतो. हे विश्वची माझे घर असे साधू मानतो. पंचभूतांचा हा गुंतागुंतीचा अवाढव्य विस्तार खोटा आहे हे ओळखून साधू चटकन त्याचा त्याग करतो. या कारणाने साधूच्या अंगी लोभ नसतो. तो सदैव निर्लोभ असतो. त्याची वासना आत्मस्वरूपाशी समरस होऊन गेलेली असल्याने त्याचे हवे नकोपण सर्वस्वी नाश पावते. जिकडे तिकडे माझा मीच पसरलेला आहे असा साक्षात अनुभव साधूला येतो. मग निराळेपणाने स्वार्थ साधायचा त्यास उरत नाही. या कारणाने साधू हा शोकरहित असतो. दुःखाचे मूळ स्वार्थबुद्धी आहे. तीच नाहीशी झाल्यावर दुःख आपोआपच नाहीसे होते. शिवाय दृश्याची आसक्ती दुःखाला कारण होते, पण दृश्य सारे नाशवंत आहे हे ओळखून साधू त्यांच्यापासून दूर सरतो आणि शाश्वत आत्मस्वरूपाचे अखंड सेवन करतो. आणि म्हणूनच साधू शोकमुक्त असतो हे ओळखावे.
सुख आणि दुःख आपल्या वृत्तीचे धर्म आहेत, पण साधूची वृत्तीच नाहीशी झालेली असते. दुःखाची वृत्ती निर्माण होतच नाही, म्हणून आरंभापासून अखेरपर्यंत साधू हा दुःखरहित असतो. त्याचे मन मोहाने आत बाहेर व्यापून भ्रमित होत नाही, कारण मन मनपणे न राहता ते उन्मन होऊन जाते. म्हणून साधू मोहाच्या पलीकडे राहतो. परब्रह्म एकच एक आहे, ते अद्वितीय आहे. साधू त्या स्वरूपाशी तदाकार असतो, त्याला दोनपणा उरत नाही आणि दुसरा कोणी नसल्याने त्याला कसले भय वाटतही नाही. परब्रह्म जसे पूर्ण निर्भय असते तसाच साधू सुद्धा पूर्ण निर्भय असतो. या कारणाने साधू अगदी भयातीत असतो. तो अत्यंत निर्भय आणि निवांत असतो. जगामधील सर्व वस्तूंना शेवट आहे, त्यांचा अंत होतो, पण अनंत ब्रह्मस्वरूपाशी समरस झालेला साधू स्वतः अंतरहित असतो. सत्यस्वरूप परमात्माशी ऐक्य पावल्याने साधू अमर होतो. अमरपणामुळे त्याला कशाचे भय वाटत नाही. या कारणाने साधू पुरुष अत्यंत भयरहित असतात. आपणच आपलेपणाने सर्व ठिकाणी असल्याने साधू पुरुषाच्या ठिकाणी अभेद असतो. एक आणि दुसरा असा दोनपणाचा भेद तेथे उरत नाही. दोनपणाचा भेद नसल्याने त्याच्या जीवनात देहबुद्धीपासून निर्माण होणारे दुःख नसते. निर्गुण हेच खरे आहे असा साधूच्या बुद्धीचा निश्चय असतो. निर्गुण नेण्यासारखी दृश्य वस्तू नसल्याने कोणी नेऊ शकत नाही आणि याच कारणाने साधू पुरुषांना खेद करण्याचा कधी प्रसंगच येत नाही. जिकडे पाहावे तिकडे सर्व ठिकाणी आपणच आपण भरलेलो आहोत असा अनुभव असल्याने स्वार्थ कोणासाठी करायचा असा प्रश्न येतो. स्वार्थाचे मूळ दृश्य वस्तू आहे. जेथे सारे दृश्यच नाहीसे झालेले असते तेथे स्वार्थाला अवकाशच उरत नाही. साधू पुरुषाला द्वैत अनुभवास येत नाही. तो एकटाच एक सगळीकडे व्यापून राहतो. त्याला दुःख आणि शोकाचा प्रसंग नाही. अविवेकाने द्वैत भासू लागले की दुःख आणि शोक निर्माण होतात. जो अविवेकच जेथे नसतो तेथे दुःख आणि शोक हे दोन्हीही नसतात. परमार्थाची शुभ वासना बाळगल्यामुळे स्वार्थाची अशुभ वासना आपोआपच गळून पडते. परमार्थ साधून स्वस्वरूपाकार झाल्यावर शुभ वासना देखील गळून गेली, मग उरली निर्वासन अवस्था. आणि म्हणून निर्वासनात ही साधूस ओळखण्याची खरी खूण आहे.
आकाश जसे अगदी नरम असते त्याचप्रमाणे साधूचे अंतःकरण अगदी मृदू असते. या कारणाने साधूचे बोलणे कठोर नसते तर ते गोड असते. स्वस्वरूपाशी समरस होण्याचा अभ्यास करणारा योगी अथवा साधू अखेर स्वरूपाकार होतो. या कारणाने कोणत्याही दृश्य पदार्थाने त्याचे मन आकर्षित होत नाही. तो सदा सर्व काळ अगदी अनासक्त असतो. स्वस्वरूपाशी एकरूप होण्याची अवस्था पचनी पडली म्हणजे मग साधूला देहाचे भान उरत नाही. अर्थातच त्याला देहाची काळजी वाटत नाही आणि म्हणूनच पुढे काय होणार आहे याबद्दल साधूला कधीच चिंता लागत नाही. साधूची बुद्धी एकदा स्वस्वरूपाच्या अनुसंधानात मग्न झाली म्हणजे ती आत्मबुद्धी बनते. देहबुद्धी असताना स्थलकालाच्या ज्या मर्यादा किंवा दृश्याच्या उपाधी तिला होत्या त्या साऱ्या गळून पडतात. आत्मबुद्धी स्वस्वरूपा इतकीच अमर्याद आणि निरुपाधी बनते. साधू हा स्वस्वरूपा इतकाच अमर्याद होतो. म्हणून साधू पुरुष हा निरुपाधिक असतात. साधू सदैव स्वरूपमय होऊन राहतो. त्या अवस्थेमध्ये कोणत्याही दृश्याचा यकिंचित संसर्ग त्यास सहन होत नाही. अर्थात देहाचा संसर्ग देखील त्यास असत नाही. देहाचा संबंधच नसल्यामुळे साधू मानापमान कधी पाहत नाही. माणसाचे मन जेथे पोहोचू शकत नाही ते अलक्ष होय. त्या अलक्षासी लक्ष लावून बसणारा तो साधू. म्हणून साधू अत्यंत तत्पर असतो. स्वस्वरूपाबद्दल अतिशय तत्पर असणारा साधू परमार्थाचे समर्थन कसे करावे, परमार्थाची बाजू कशी उचलून धरावी हे अगदी बरोबर जाणतो. स्वस्वरूप अतिशय निर्मल आहे, त्यास यकिंचितही मल खपत नाही. साधू त्या स्वरूपाशी तादात्म्य पावलेला असतो आणि म्हणूनच साधू हा अत्यंत निर्मळ असतो. सर्व धर्मांमध्ये उत्तम धर्म स्वधर्म होय आणि स्वस्वरूपाशी तदाकार होऊन राहणे हा स्वधर्म समजावा. साधूची जी लक्षणे सांगितली त्या सगळ्यांचे रहस्य स्वस्वरूपामध्ये लीन होऊन राहणे हेच आहे. साधूंची संगती धरावी, कारण संत संगतीमध्ये विनासायास आपोआपच स्वस्वरूपाशी लीन होता येते. स्वस्वरूपाशी तन्मयता झाली की साधूची लक्षणे सहजपणे अंगी बांधता येतात. साधूंची अशी ही लक्षणे निरूपणाने अंगी बांधतात, परंतु तसे घडण्यास आपण सदा सर्व काळ स्वस्वरूपात राहणे आवश्यक आहे.
स्वस्वरूपात राहण्यास सारखा अभ्यास केला म्हणजे साधक स्वस्वरूपाकार बनून जातो. मग साधू लक्षणे अंगी प्रकट होण्यास फारसा उशीर लागत नाही. बुद्धी आत्मस्वरूपात स्थिर झाली म्हणजे अवगुण सारेच्या सारे आपोआप गळून जातात. पण असा अनुभव येण्यासाठी संत संगती हवी आणि संतांचा उपदेश पण हवा. अशा प्रकारे अतिशय सुंदर असे निरूपण समर्थ रामदासांनी साधू कसा असावा याविषयी केलेले आहे. चला तर मग ओवी स्वरूपामध्ये श्रवण करूयात समास नववा सिद्ध लक्षण. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ श्रीराम. अंतरी गेली अमृत बाह्य काया लखलखीत, अंतरस्थिती बाणता संत लक्षणे कैसी श्रीराम. जाले आत्मज्ञान बरवे हे कैसे नि पाजानावे, म्हणोनी बोलणी स्वभावे साधू लक्षणे श्रीराम. ऐक सिद्धांचे लक्षण सिद्ध म्हणिजे स्वरूप जाण, तेथे पाहता वेगळेपण मुळीच नाही श्रीराम. स्वरूप होऊन राहिजे तया नाव सिद्ध बोलिजे, सिद्ध स्वरूपीच साजे सिद्धपण श्रीराम. वेदशास्त्री जे प्रसिद्ध स्वस्वरूप स्वतसिद्ध, तयासीच बोलिजे सिद्ध अन्यथा न घडे श्रीराम. तथापि बोलो काही एक साधकास कळाया विवेक, सिद्ध लक्षणाचे कौतुक ते हे ऐसे असे श्रीराम. अंतरस्थित स्वरूप झाली पुढे काया कैसी वर्तली, जैशी स्वप्नांची नाथिली स्वप्न रचना श्रीराम. तथापि सिद्धांचे लक्षण काही करू निरूपण, जेने बाने अंतर्खून परमार्थाची श्रीराम. सदा स्वरूपानुसंधान हे मुख्य साधूचे लक्षण, जणी असोन आपण जना वेगळा श्रीराम. स्वरूपी दृष्टी पडता तुटोनी गेली संसार चिंता, पुढे लागली ममता निरूपणाची श्रीराम. हे साधकाचे लक्षण परिसिद्धांगी असे जाण, सिद्ध लक्षण साधके विन बोलोच नये श्रीराम. बाह्य साधकाचे परी आणि स्वरूपाकार अंतरी, सिद्ध लक्षण ते चतुरी जाणीजे ऐसे श्रीराम. संदेहरहित साधन तेची सिद्धांचे लक्षण, अंतर्बाह्य समाधान चळेना ऐसे श्रीराम. अचळ झाली अंतरस्थिती तेथे चळनास कैसी गती, स्वस्वरूपी लागता वृत्ती स्वरूपाची झाली श्रीराम. मग तो चळताच अचळ चंचळपणे निश्चळ, निश्चळ सोन चंचळ देह त्याचा श्रीराम.
स्वरूपी स्वरूपची झाला मग तो पडोनीच राहिला, अथवा उठोनी पळाला तरी चळेना श्रीराम. येथे कारण अंतरस्थिती अंतरीच पाहिजे निवृत्ती, अंतर लागले भगवंती तोची साधू श्रीराम. बाह्य भलतैसे असावे परी अंतरी स्वरूपी लागावे, लक्षणी दिसती स्वभावे साधू अंगी श्रीराम. राजी बैसता आवळीला अंगी बाणे राजकळा, स्वस्वरूपी लागता जिव्हाळा लक्षणे बाणती श्रीराम. एरवी अभ्यास करिता हातान चढती सर्वथा, स्वरूपी राहावे तत्वता स्वरूप होऊनी श्रीराम. अभ्यासाचा मुकुटमणी वृत्ती राहावी निर्गुणी, संत संगे निरूपणी सिद्धी बाणे श्रीराम. ऐसी लक्षणे बरवी स्वरूपाकारे अभ्यासावी, स्वरूप सोडिता गोसावी भांबावती श्रीराम. आता असो हे बोलणे ऐका साधूंची लक्षणे, जेणे समाधान बाणे साधका अंगी श्रीराम. स्वरूपी भरता कल्पना तेथे कैची उरेल कामना, म्हणून या साधूजना कामची नाही श्रीराम. कल्पिला विषयो हातीचा जावा तेने गुणे क्रोध यावा, साधूजनाचा अक्षय ठेवा जाणार नाही श्रीराम. म्हणून ते क्रोधरहित जाणती स्वरूप संत, नाशिवंत हे पदार्थ सांडोनिया श्रीराम. जेथे नाही दुसरी परी क्रोध यावा कोणावरी, क्रोधरहित सचराचरी साधूजन वर्तती श्रीराम. आपुला आनंद स्वानंद कोणावरी करावा मद, या कारणे वाद विवाद तुटोन गेला श्रीराम. साधू स्वरूप निर्विकार तेथे कैचा तिरस्कार, आपला आपण मत्सर कोणावरी करावा श्रीराम. साधू वस्तू अनायासे या कारणे मत्सर नसे, मदमत्सराचे पिसे साधूशी नाही श्रीराम. साधू स्वरूप स्वयंभ तेथे कैचा असेल दंभ, जेथे द्वैताचा आरंभ झालाच नाही श्रीराम. जेने दृश्य केले विसच तयाचा कैसा हो प्रपंच, या कारणे निष्प्रपंच साधू जाणावा श्रीराम. अवघे ब्रह्मांड त्याचे घर पंचभूतिक हा जोजार, मिथ्या जाणून सत्वर त्याग केला श्रीराम. या कारणे लोभ नसे साधू सदा निर्लोभ असे, जयाची वासना समरसे शुद्ध स्वरूपी श्रीराम. आपुला आपण आघवा स्वार्थ कोणाचा करावा, म्हणून साधू तो जाणावा शोकरहित श्रीराम. दृश्य सांडोन नाशिवंत स्वरूप सेविले शाश्वत, या कारणे शोकरहित साधू जाणावा श्रीराम. शोके दुखवावी वृत्ती तरी ते झाली निवृत्ती. म्हणून साधू आदी अंती शोकरहित श्रीराम. मोहे झळंबावे मन तरी ते झाले उन्मन. या कारणे साधू जन मोहातीत श्रीराम. साधू वस्तू अद्वये तेथे कैसे वाटेल भये. परब्रह्म ते निर्भये तोची साधू श्रीराम. या कारणे भयातीत साधू निर्भय निवांत. सकळास मांडेल अंत साधू अनंत रूपी श्रीराम. सत्यस्वरूपे अमर झाला भये कैचे वाटेल त्याला. या कारणे साधू जनाला भयेची नाही श्रीराम. जेथे नाही द्वंद्वभेद आपला आपण अभेद. तेथे कैचा उठेल खेद देह बुद्धीचा श्रीराम. बुद्धीने नेमिले निर्गुणा त्यास कोणीच नेईना. या कारणे साधू जना खेदची नाही श्रीराम. आपण एकला ठाईचा स्वार्थ करावा कोणाचा. दृश्य नसता स्वार्थाचा ठावची नाही श्रीराम. साधू आपणची एक तेथे कैचा दुःख शोक. दुजे विन अविवेक येणार नाही श्रीराम. आशा धरिता परमार्थाची दुराशा लुटली स्वार्थाची. म्हणून नैराश्यता साधूची ओळखन श्रीराम. मृदुपन जैसे गगन तैसे साधूचे लक्षण. या कारणे साधू वचन कठीण नाही श्रीराम. स्वस्वरूपाचा संयोगी स्वरूपची झाला योगी. या कारणे वितरागी निरंतर श्रीराम. स्थिती बाणता स्वरूपाची चिंता सोडिली देहाची. या कारणे होणाराची चिंता नसे श्रीराम. स्वरूपी लागता बुद्धी तुटे अवघी उपाधी. या कारणे निरुपाधी साधू जन श्रीराम. साधू स्वरूपीच राहे तेथे संगची नसाहे. म्हणून साधू तो न पाहे मानापमान श्रीराम. अलक्षाच लावी लक्ष म्हणून साधू परमदक्ष. ओढू जाणती कैपक्ष परमार्थाचा श्रीराम. स्वस्वरूपी नसाहे मळ म्हणून साधू तो निर्मळ. साधू स्वरूपची केवळ म्हणून या श्रीराम. सकळ धर्मामध्ये धर्म स्वरूपी राहणे हा स्वधर्म. हेची जाणे जे मुख्य वर्म साधू लक्षणाचे श्रीराम. धरिता साधूची संगती आपशाच लागे स्वस्वरूप स्थिती. स्वस्वरूप स्थितीने बाणती लक्षणे अंगी श्रीराम.
ऐसी साधूंची लक्षणे अंगी बाणती निरूपणे, परंतु स्वस्वरूपी राहणे निरंतर. श्रीराम. निरंतर स्वरूपी राहता स्वरूपची होई जे तत्वता, मग लक्षणे अंगी बाणता वेळ नाही. श्रीराम. स्वरूपी राहिल्या मती अवगुण अवघेची सांडती, परंतु यासी संत संगती निरूपण पाहिजे. श्रीराम. सकळ सृष्टीचा ठाई अनुभव एकची नाही, तो बोली जेल सर्व ही पुढिले समासी. श्रीराम. कोणे स्थितीने राहती कैसे अनुभव पाहती, रामदास म्हणे श्रोती अवधान देणे. श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे सिद्ध लक्षण नाम समास नववा समाप्त. श्रीराम समर्थ. श्रीराम.